स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या एक नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि सकाळचे वाजले सहा. आपण निघतोय एक ट्रिपमध्ये, शॉर्ट ट्रिपसाठी. हा आपला हिंजवडी चौक, तिथं आज सजावट केलेली आहे, पण काल रात्री आणखीन भारी दिसत होतं. आता लाईट नस म्हणजे लाईट बंद असल्यामुळे सगळ्या लाईट बंद, म्हणजे सकाळ झाल्यामुळे लाईट बंद आहे. सध्या तरी आपण जात आहोत रॉंग साईडने, कारण की जो पलीकडचा रस्ता आहे तो वाला तो हिंजवडी चौकातूनच बंद केलेला होता. आणि इथून थोडंसं मधुबनपर्यंत आपल्याला फक्त रॉंग साईडने जायचं आहे. जसं आपण पाहू शकतो बाकीच्या गाड्या पण रॉंग साईडनेच आहेत. सध्या तरी आपण पोहोचलोय रक्षक चौकामध्ये. माझ्या मागेच रक्षक चौक आहे. प्लॅन असा आहे की आपण फोटोशूटसाठी परमिशन घ्यावी लागेल अगोदर, तर फोटोशूट करायचा. बट कालच मी पाहिलं, जेव्हा ऑफिसला चाललो होतो मी तेव्हा त्यांचा परेड वगैरे चालली होती आर्मीची. पण पाहूया, आपण परमिशन घेऊन फोटोज वगैरे काढू तर शकतो. आणि जे उशिरा उठतात माझ्यासारखे सात आठ वाजता ऑफिसला जाण्यासाठी, सकाळी लवकर उठण्यात वाईब तर आहे. मी पाच वाजता उठलो होतो आणि सहाला निघालो घरातनं बाहेर. हे जे रोड आत बाहेर आत बाहेर झालेले आहेत ना, ह्याच्यामध्ये बरेच जण शिकार झालेत, गाडी स्लिप व्हायची. त्याच्यातला एक शिकार शिकार हा शिकार मी पण होतो, ज्याच्यामध्ये मी माझा अंगठा आणि गाडीचे दोन तीन पार्ट तुटले होते. आतमध्ये चाललोय, एंट्री करतोय की विचारायचंय, परमिशन घ्यायची, फोटोज काढू शकतो. फोनमध्ये तर काढतायत लोक, बट डी एस एल आरला कधी कधी परमिशन नसते. तर let's see. आतमध्ये थांबलो होतो, मला बोलवलं, भाई गाडी कुणाची लागली इथं. मला वाटलं आता लागतं ते गाडी का पार्क केली इथं म्हणून. पण जे सर होते ते म्हणले ते इकडं कशाला लावलीत रोडवरती, आपल्या चांगल्या जागी लावा आतमध्ये. एंडी कधी कधी जे होतं चांगल्यासाठी पण होतं. <laughs> चला घरी जाण्याच्या अगोदर चहा पिऊन जाऊया मस्तपैकी. बाकीचे जे आहेत आयगे सुटले असतील, येथील शेख चौकात वाकडमध्ये भेटूया तिथेच.
सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण आंघोळ नाही करून आलो ना आम्ही.
तुम्ही नाही करून आले ना, आम्ही कडक आधी आहे, आम्ही गावले
आता गॅरेजवर गाडी ती गाडी गॅरेजवर लावायची.
का? ओके.
अरे यार, किती गुण जुळले?
अरे यार, किती गुण जुळले तू? हे
दोन गुण जुळले. दोन छत्तीस मधली फक्त दोन.
दोन गुण जुळले. मुलगी बघायला गेले छत्तीस मधले फक्त दोन गुण. कोणती गुण होती ती? गुन्हेगारण भाग. हे भाई तू थांब, तू थांब.
ये ये जुळलं फक्त, बाकी काही नाही. तिला बी का का
जसा मुलगी बघायला गेला माळच घालून आला.
हा. ओके.
नॉन व्हेज सोडलं डायरेक्ट.
चीज.
खाण्यासाठी स्ट्रगल.
शंभर ब्लॉक मधले कमी झाले शंभर हजार मधले
शंभर नाही, हजार हजार फॉलोअर्स सबस्क्रायबर होते, कमी झाले. शोधून शोधून अनफॉलो केलंय, अनसबस्क्राईब केलंय.
शंभर कमी झाले. सजा, अय सजा, ही नवीन गाडी कुठं आली तुझ्यापासून?
दुसऱ्याची गाडी आहे ना, काय बोलणार होत आता? मित्रच आहे, काय बोलणार आता, काय बोलणार आता? तर करूया व्हिडिओला इथेच. नेक्स्ट संडे म्हणजे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आपण एक छोटीशी ट्रिप प्लॅन करत आहोत. Let's see कसं होतंय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.